अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद मासात गौरींचे पूजन करतात. तीन दिवस साजऱ्या केल्या जाणाऱ्या या पूजेत भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्टीला ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी पूजन व दु तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केले जाते. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आलेल्या आपल्या गणोबाचा पाहुणचार नीट सुरू आहे ना जणू काही हे तपासायला ती येते. तिलाही माहेरचे सुख मिळावे म्हणून गौरी पूजनाच्या निमित्ताने तिचाही थाटमाट आनंदात साजरी केला जातो. मात्र फार काळ ती मुक्काम न करता फक्त दोनच दिवस म्हणजे सप्तमीला येते, अष्टमीला जेवते आणि नवमीला तृप्त होऊन सर्वांना आशीर्वाद देऊन स्वर्गही जाते. त्या सोहळ्याबद्दल सविस्तर माहिती आपण आज जाऊन जाणून घेऊयात. पौराणिक कथेनुसार असु असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या. तिची प्रार्थना केली तेव्हा श्री गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. गौरी घरामध्ये आल्यानंतर घरातील वातावरण अगदी आनंदी आणि उत्साहित असते. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परंतु तुम्हाला कदाचित माहीत नसावे, हा सण साजरा करण्याच्या प्रथा मात्र प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळ्या आहेत. काही ठिकाणी गौरीला गणरायाची आई संबोधली जाते तर काही ठिकाणी बहीण. परंतु प्रचलित कथेनुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे. गौरी ही गणपतीची आई म्हणजे माता आहे, म्हणून काही भागात या सणाला महालक्ष्मी पूजा असे देखील म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूची पत्नी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. तर आज आपण जाणून घेऊ घेऊया घेऊया गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शुभ दिवस असल्याने पूर्ण दिवसभर मुहूर्त आहे. त्यामुळे रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत गौरीला घरी आणून आसनस्थ करावे. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने गौरीपूजन केले जाते. काही ठिकाणी धातूचे मुखवटे असतात तर काही ठिकाणी चिनीमातीचे मुखवटे असतात. गौ गौरी घरी आणताना गौराई गौराई कशाच्या पायी, तर पहिल्यांदा बोलायचं आहे गौराई गौराई हळदी कुंकवाच्या पायी, गौराई गौराई कशाच्या पायी, गौराई मुलाबाळांच्या पायी, गौराई गौराई कशाच्या पायी, सोन्या मोत्यांच्या पायी, असे म्हणत गौराईंचं आगमन जल्लोषात स्वागत करायचं आहे. आपल्या घरोघरी प्रत्येकाच्या घरोघरी लक्ष्मी नांदते. लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी गौराईंची स्थापना, गौराईंचा शुभ मुहूर्त जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आपल्या घरी दोन दिवस महालक्ष्मी स्थापन झालेली आहे आणि त्या महालक्ष्मी स्थापन झाल्यानंतर त्या गौराईंसमोर वादविवाद टाळायचे आहेत. अशा पद्धतीने गौरींची मुहूर्त आणि गौरी घरामध्ये आणायच्या आहेत.